आपलं मनोगत सांगली लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार आज माझा सिंगल बनव अर्ज दाखल करण्यासाठी व भव्य रॅलीसाठी उपस्थित असणारे आदरणीय जयेंद्ररावजी पाटील साहेब संजयजी राऊत साहेब अरुण लाड आमदार सुमन काकी आमचे संपर्क प्रमुख नितीन बानवडे पाटील सर व आता ज्यांनी मनोगत व्यक्त केले ते आपले सुकुमार कांबळे सर आज उमेदवारी अर्ज दाखल करत असताना परवा मी आव्हान केल्याप्रमाणे आज महाराष्ट्रामध्ये एक संदेश गेलेला आहे एका शेतकऱ्याच्या मुलाला खासदार करण्यासाठी सांगली जिल्ह्यातली संपूर्ण महाविकास आघाडी एकत्र झालेली आहे आज सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थिती सांगली जिल्ह्याला व सांगली शहराला कुस्तीची मोठी परंपरा आहे हरिनाना पवार असतील दादा सावर्डे असतील हिंद केसरी मारुती माने भाऊ हिंद केसरी गणपतरावजी आंबेळकर माझे गुरु ह्याच चौकामधून त्यांनी कुस्तीजी व राजकारणाची सुरुवात केली ते सांगली जिल्ह्याचे जी बिजली मंडल म्हणलं म्हणून संपूर्ण भारतभर ज्यांची ओळख होती असे बिजली म्हणलं संभाजपा पवार हिंदकेशरी मारुती माने भाऊ ह्या सर्व दोन प्रमुख पैलवानानी ह्या मारुती चौकातून कुस्तीजी व राजकारणाची सुरुवात केली व एक तीन वेळा नाहीतर चार वेळा आमदार झाले संभाजप्पा आणि हिंदकेश्री मारुती भाऊ माने खासदार झाले आणि ह्या चौकातून आज माझ्या उमेदवारीचा अर्ज दाखल करून ह्या चौकातनं माझी सुरुवात होते आणि पुढची जनता जर बघितली तर आपला विजय हा निश्चित आहे एवढंच मला आत्मविश्वास या निमित्तानं होतो तर पद्धतीने पाठीमागं सांगितलेलं होतं महाराष्ट्रामध्ये चार तारखेला सगळ्यात पहिला निकाल साहेब सांगली जिल्ह्याचा असेल आणि महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी घोषणा झाली म्हणून सांगली जिल्ह्याचा निकाल लागेल का सभा होतील आज भरपूर ऊन झाले भरपूर वेळ तुम्ही उन्हामध्ये रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व विकास काम करण्यासाठी मी सर्वांची वचनबद्ध आहे सर्वजण इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो